मुलाने केली पित्याची हत्या, अक्षय तृतीयेला बुलढाणा जिल्हा हादरला. पित्याची सख्ख्या मुलाने निर्घृणपणे हत्या केल्याची खळबळजनक घटना आज बुधवारी सकाळी उघडकीस आली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील लोणी गुरव या गावात हा प्रकार उघडकीस आला आहे. घटनेमुळे अक्षय तृतीयेला खामगाव तालुक्यासह बुलढाणा जिल्हा अक्षरशः हादरलेला आहे. खामगाव तालुक्यातील लोणी गुरव येथे आज बुधवारी तीस एप्रिल रोजी सकाळी हा खळबळजनक प्रकार उघडकीस आला असून गावकरी व नातेवाईक हादरलेले आहे. घटनेची माहिती मिळताच खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वनाथ पानसरे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रेणिक लोंढा यांना खामगाव ग्रामीणचे ठाणेदार यांनी घटनेची प्राथमिक माहिती दिली. त्यापाठोपाठ उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील हे आपल्या सहकारी कर्मचाऱ्यासह लोणी गुरव गावात दाखल झाले. आरोपी मुलास ताब्यात घेण्यात आले असून त्याची चौकशी करण्यात येत आहे. घटनेची प्राथमिक माहिती अशी की, गोरख हिवराळे वय पंचावन्न वर्ष राहणार लोणी गुरव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा असे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव असून बुधवारी सकाळी राहत्या घरात अंथरुणावर मृतावस्थेत आढळून आले. या घटनेची माहिती पोलीस पाटील व अन्य नागरिकांनी खामगाव ग्रामीण पोलिसांना दिली. प्राथमिक चौकशीत मृतकाचे मुलगा असून धनंजय गोरख हिवराळे वय अंदाजे पंचवीस वर्ष यानेच पित्याची निर्घृण हत्या केल्याचे निष्पन्न झाले. मृतकाला दारूचे व्यसन होते. दारू पिऊन आपल्या पत्नीला दररोज मारहाण करायचा. दारुड्या बाप पत्नीला रोज मारतो याची चीड निर्माण झाली. यामुळे मंगळवारी एकोणतीस एप्रिल रोजी रात्री जाड लाकडी दांड्याने दारूच्या नशेत निपचित झोपलेल्या बापावर लाकडी दांड्याने दणादण वार केले. मारहाणीत पित्याचा मृत्यू झाला. घटनेने गाव हादरले असून गावावर शोककळा पसरली असून गावात वरिष्ठ अधिकारी विविध पथक दाखल झाली आहे. यामुळे लोणी गुरव गावाला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. Ahilya News चोवीस आवाज सातपुड्याचा.